आज विधान भवनाचा शेवटचा दुसरा दिवस आहे, मात्र आपण पाहतो विधान भवनाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एक मारहाणीचा प्रकार झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहतो की गोपीचंद पडळकर आणि त्यांचे जे विरोधक आहेत यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचा एक घटना या ठिकाणी समोर आलेली आहे. इतिहासामध्ये हे प्रथम झाले आहे की विधिमंडळाच्या आवारामध्ये मारहाणीचा प्रकार हा घडलेला आहे. नक्कीच हा दुःखद आहे, दुर्दैव मानला जातो आणि येणाऱ्या काळामध्ये जे न्यायालयाचं मंडळ आहे या ठिकाणी कारवाई दोन्ही आमदारांवरती होईल का हा प्रश्न उपस्थित होतो, किंवा जे दोन व्यक्ती आहेत त्यांच्यावरती कारवाई होईल का हा प्रश्न उपस्थित होतो. व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर गायकवाडसह मी विनोद कांबळे, मुंबई.
माहित नाही तो कोण आहे आणि मी बघितला पण नाही. तिथं जाऊन बघा.
मारामारी कोणी केली?
काय मला माहित नाही.
झाली आहे तुमच्या कार्यकर्त्यांची?
मला माहित नाही, तिथं गर्दी खूप आहे, बघा जाऊन.
नक्कीच नक्कीच.
अरे मला काहीच माहित नाही, जाऊन विचारा. मागे तिकडे जाऊन बघा की मला.
सर, काल जी विधानभवनाबाहेर परिसरामध्ये पडळकर आणि तुमची कुठेतरी वाद झाला किंवा बाचाबाची झाली, त्याचे पडसाद आज थेट विधानभवनामध्ये उमटलेले आहेत. तुमच्या कार्यकर्त्यामध्ये आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी हाणामारी झाली आहे.
हल्ला कोणी केला?
पडळकरांच्या
मग हे बोला ना, हे बोला, जोरात बोला, परत जोरात बोला. हल्ला कोणी केला? बोला ना, बोला.
पडळकरांच्या समर्थकांनी केलाय.
कशाला प्रश्न विचारता आम्हाला? तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला? सांगा कोणी केला, जोरात बोला.
पडळकरांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून.
बस झालं, अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला. आम्हाला याच्यापेक्षा जास्त काय पुरावाच द्यायचे नाही. जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जीव सुरक्षित नाही आहेत. मी स्वतः ट्विट टाकलंय, मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या आहेत, तुला मारून टाकू, कुत्रा, डुक्कर, अजून काय काय लिहिलंय. काय चालू आहे काय विधानसभेत? मी भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो. हा मलाच मारण्यासाठी आले होते हे सगळे. म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार?
काय गुन्हा आहे आमचा? कोणीतरी मवाल्यासारखा येतो, आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो, त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना. अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात, करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून. सत्तेचा एवढा मुजोरपणा, सत्तेचा एवढा माज.